कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटात शीतयुद्ध भडकलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर तोडगा काढल्याचं बोललं जात आहे. आता रायगड जिल्ह्याला दोन पालकमंत्री मिळणार असल्याची माहिती मिळाली आहे. मंत्री अदिती तटकरे पालकमंत्री तर मंत्री भरत गोगावले हे रायगड जिल्ह्याचे सहपालकमंत्री असतील असा तोडगा निघाल्याचं बोललं जात आहे. मंत्री अदिती तटकरे यांच्याकडे उत्तर रायगड आणि मंत्री भरत गोगावले यांच्याकडे दक्षिण रायगडची सुभेदारी दिली जाण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली. रायगडमध्ये अदिती तटकरे यांना पालकमंत्री केल्यामुळे मंत्री भरत गोगावले नाराज झाले होते. त्यांच्या समर्थकांनी रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलनं देखील केली. त्यानंतर सरकारने रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली होती. मुख्यमंत्री devendra fadnavis दावोस दौऱ्यानंतर पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवणार असल्याचं बोललं जात होतं. त्यानुसार तोडगा निघाल्याचं सांगितलं जात आहे. सहपालकमंत्र्यांना पालकमंत्र्यांइतकंच अधिकार असणार आहे. त्यामुळे मंत्री भरत गोगावले सहपालकमंत्रीपद घेणार का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.